संत बाबा आपल्या शिष्यांसह लांब प्रवास करून सुंदरनगर नावाच्या गावात आले. त्यांनी काही दिवस त्या गावात थांबायचे ठरवले. संत बाबा आल्याची बातमी गावभर वाऱ्यासारखी पसरली आणि थोड्याच वेळात त्यांच्या आसपास लोकांची गर्दी जमली. कोणी सरपंचामुळे त्रस्त होतं, तर कोणाची शेती बरोबर होत नव्हती. संत बाबा प्रत्येकाचं शांतपणे ऐकून त्यांच्या समस्यांचे उपाय सांगत होते. तेव्हाच एक वयोवृद्ध व्यक्ती रडत रडत बाबांकडे आला आणि म्हणाला, हे संत बाबा, माझा मुलगा काहीच काम करत नाही. तो दिवसरात्र देवाला शिव्या देतो. मी त्याला समजावतो, पण तो माझ्याशीच वाद घालतो आणि घरात कलह माजवतो. मला माहीत आहे की तो स्वतःचं नुकसान करतोय, त्याचा तरुणपणाचा मौल्यवान काळ वाया घालवतोय, पण मी त्याला योग्य मार्गावर कसा आणू हे मला कळत नाही. संत बाबा हसले आणि म्हणाले, कुठलाही बहाणा करून त्याला माझ्याकडे घेऊन ये. पण वयोवृद्ध व्यक्ती घाबरत म्हणाला, बाबा, माझा मुलगा कोणाचं ऐकत नाही, प्रत्येकाशी भांडतो. मला भीती वाटते की तो तुम्हालाही उलटसुलट बोलेल. संत बाबा शांतपणे म्हणाले, काळजी करू नकोस. त्याला फक्त सांग की मी त्याच्या सगळ्या समस्या सोडवीन. काही गावकरी त्या वृद्धाबरोबर त्याचा मुलगा आणायला गेले. दुपारचा वेळ होता. मुलगा आपल्या खोलीत झोपला होता. लोकांनी त्याला उठवले, समजावले, पण तो जायला तयारच नव्हता. तो सतत म्हणत होता, सगळे साधू लोक खोटे आणि पाखंडी असतात. मी त्यांच्यावर विश्वास ठेवणार नाही. काही शेवटी वडिलांनी सांगितलं, तो संत चमत्कारी आहेत. ते तुझ्या सगळ्या अडचणी दूर करतील. हे ऐकून तो मुलगा अनिच्छेने तयार झाला. संत बाबांसमोर आला तेव्हा तो त्यांच्याकडे रोखून पाहत म्हणाला, कशासाठी बोलावलाय मला? जर तुम्हाला वाटतंय की मी देवाला शिव्या देणं थांबवेन, तर ते मी कधीच करणार नाही.
संत बाबा हसून म्हणाले, बाळा, आधी मला एवढं सांग की तू देवावर एवढा रागावला का आहेस? तो प्रश्न ऐकून मुलगा थोडा थांबला, कारण आजवर कोणी त्याला असा प्रश्न विचारला नव्हता. त्याच्या डोळ्यात पाणी आलं, पण रागही होता. तो म्हणाला, बाबा, देवाने मला या बेकार शरीराव्यतिरिक्त दिलं तरी काय? जे धन शरीरासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे, तेच मला मिळालं नाही. जर तुम्ही माझी पैशांची समस्या दूर करू शकता तर बघतो, नाहीतर इथून निघा. हे ऐकून संतबाबा मोठ्याने हसू लागले आणि म्हणाले, मित्रा, मी देवाबद्दल तुला काही सांगत नाही, पण लक्षात ठेव, माणसाचं सुख दुःख त्याच्या स्वतःच्या कर्मांमुळे असतं.
मेहनत करशील तर जीवन सोपं होईल. हे ऐकताच तो मुलगा संतापला. बाबा, तुमच्या भाषणाने मला झोप येते. मी तर घरी झोपलेलो बरं होतं. मी इथे फक्त पैशांसाठी आलोय. जर तुम्ही मला धन देऊ शकता तर द्या, नाहीतर मी घरी जातो. संत बाबा समजले की हा हट्टी आहे. ते शांतपणे म्हणाले, ठीक आहे, तुला धनच हवं आहे ना? मी एका राजाला ओळखतो. तो तुला इतकं धन देईल की तू नगरसेठ होशील. हे ऐकून मुलाच्या डोळ्यांत चमक आली. खरंच बाबा? मग चला आत्ता. संत बाबा म्हणाले, थांब, राजाची एक अट आहे, तुलाही काही द्यावं लागेल. मुलगा चकित होऊन म्हणाला, मी काय देऊ? माझ्याकडे तर काहीच नाही. मी तर फाटका आहे. संत बाबा म्हणाले, राजाला कपडे, दागिने नकोत. त्याचा मुलगा जन्मतः आंधळा आहे. राजवैद्यांनी सांगितलंय की त्याला जर एखाद्या जिवंत माणसाच्या डोळ्यांचं दान मिळालं तर तोही जग पाहू शकेल. जर तू तुझे दोन्ही डोळे the less तर राजा तुला सोन्याने मालामाल करून टाकेल. हे ऐकताच मुलाने घाबरून आपले डोळे झाकले आणि ओरडला, काय सांगताय तुम्ही? जिवंतपणी कोणी आपले डोळे देतो का? कितीही धन दिलं तरी मी माझे डोळे देणार नाही. संत बाबा म्हणाले, ठीक आहे, मग फक्त एकच डोळा दे, तरीसुद्धा तुला तुझ्या वजना एवढं सोनं मिळेल.
मुलगा संतापून म्हणाला, बाबा, कितीही सोनं मिळालं तरी मी माझा एक डोळा सुद्धा देणार नाही. माझे डोळे अनमोल आहेत. संत बाबा हसून म्हणाले, अरे मित्रा, थोड्याच वेळापूर्वी तू म्हणालास की हे शरीर बेकार आहे. आता मात्र म्हणतोस की डोळे अनमोल आहेत. जर डोळे अनमोल आहेत तर शरीर बेकार कसं? शरीर अनमोल असेल तर बुद्धी, जीवनशक्ती यांची काय किंमत असेल? हे सर्व मिळून तू खरोखरच मौल्यवान आहेस. हे ऐकताच मुलाच्या डोळ्यांत अश्रू आले. तो बाबांच्या चरणी कोसळला आणि रडत म्हणाला, बाबा, मी खूप वेळा प्रयत्न केला पण काही साध्य झालं नाही. म्हणूनच मी निराश आणि कटू झालो. संत बाबा त्याला उठवत म्हणाले, मित्रा, मानवजन्म खूप मौल्यवान आहे.
फक्त माणसालाच योग्य अयोग्य याची जाण असते. म्हणून नशिबाला दोष देणं थांबव, स्वतःला ओळख. जीवनात अडचणी आल्या की आपण नकारात्मक होतो, पण विसरतो की आपल्या आत किती अद्भुत क्षमता आहेत. तीन गोष्टी लक्षात ठेव. आपल्या जिभेला चांगले शब्द बोलायला शिकव, मनाला चांगले विचार करायला शिकव, डोळे, कान, नाक, जीभ यांना सकारात्मकता स्वीकारायला शिकव. जेव्हा इंद्रिय आपले मित्र होतील तेव्हा दुःखातून मुक्त होणं सोपं होईल. त्यासाठी ध्यान, योग, प्राणायाम आणि विपश्यना यांचा सराव कर. मन आणि इंद्रिय अनुशासित होतील आणि जीवनात सकारात्मक बदल दिसू लागतील. हे ऐकताच मुलाच्या डोळ्यांत अश्रू आले. तो बाबांच्या चरणी कोसळला आणि रडत म्हणाला, बाबा, मी खूप वेळा प्रयत्न केला, पण काही साध्य झालं नाही. म्हणूनच मी निराश आणि कटू झालो. संत बाबा त्याला उठवत म्हणाले, मित्रा, मानवजन्म खूप मौल्यवान आहे. फक्त माणसालाच योग्य अयोग्य याची जाण असते. म्हणून नशिबाला दोष देणं थांबव, स्वतःला ओळख. जीवनात अडचणी आल्या की आपण नकारात्मक होतो, पण विसरतो की आपल्या आत किती अद्भुत क्षमता आहेत. तीन गोष्टी लक्षात ठेव. आपल्या जिभेला चांगले शब्द बोलायला शिकव, मनाला चांगले विचार करायला शिकव, डोळे, कान, नाक, जीभ यांना सकारात्मकता स्वीकारायला शिकव. वा इंद्रिय आपले मित्र होतील तेव्हा दुःखातून मुक्त होणं सोपं होईल. त्यासाठी ध्यान, योग, प्राणायाम आणि विपश्यना यांचा सराव कर. मन आणि इंद्रिय अनुशासित होतील आणि जीवनात सकारात्मक बदल दिसू लागतील.